हाय हॅलो नमस्कार सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज नव्या दिवसाची नवी सुरुवात करूया आणि आज शेवटचा गुरुवार आहे, उद्यापन पण आहे आणि अजून माझी पूजा मांडायची राहिली. साडे अकरा वाजून गेल्या, थोडंसं काम होतं म्हणून गिराईक पण असल्यामुळं ना जास्त ना जे हे करता येत नाही. तर चला मी आता देवाची म्हणजे फरशी पुसून घेतली आता मी आणि सामान पण आणलं आहे मी आता. आता थोडंसं तिथलं वाळलं, फॅन लावला त्यासाठी, तर तिथलं वाळलं की पूजा मांडून घेणार आहे. आणि नंतर ना आपल्याला उमरा पण हे करून घ्यायचा आहे, कारण म्हणजे असं मी ऐकलं आहे की गुरुवारी म्हणजे ह्या शेवटच्या गुरुवारी उमरा धुवून त्या हळदीचा लेप देऊन त्याच्यावर स्वस्तिक काढायचं म्हणजे, आणि लक्ष्मी देवीला प्रार्थना करायची की आमच्या घरी कायम राहा. तर आत्ता माझं बाकीचं सगळं झालेलं आहे, आता मी उमरा धुवून वगैरे घेणार आहे. तर चला आधी उमरा धुवून घेते, नंतर आपण पूजा करू. उमरा स्वच्छ धुवून घेतला मी पाण्याने आणि नंतर त्याला ना हळदीचा थोडासा लेप दिला, त्याच्यावर स्वस्तिक काढलं आणि त्याला उमऱ्याला पुजून घेतलं. त्यानंतर ना मी आत्ता आली आहे देवपूजा करायला. तर ते का आधी पाट धुवून व्यवस्थित स्वच्छ केला होता, त्याच्यावरती मी ते हंतरला ते पण स्वच्छ धुवून केलं होतं घेतलेलं. त्याच्यावर गहू गहू म्हणजे आरास केली आणि त्याच्यानंतर ना तांब्याला ता तांब्याला त्याला गंध लावून घेतला आणि त्यानंतर ना थोडंसं बघितलं नारळ व्यवस्थित बसतो आहे का, आणि नंतर ना पालव्या घेतला. आता मी पालव्या घेतल्यात पाच पालव्या, तर त्यामध्ये चिंच आहे आणि फळं पण पाच आहेत माझ्याकडं. तर त्यात चिंच, चिक्कू, आंबा आणि सीताफळाची पालव्या आहेत. आणि त्याच्यानंतर ना फळं पण तशीच येतं. त्यानंतर ना मी मंगळसूत्र घालून घेतलं देवीला आणि फुलं वगैरे ठेवून त्याची सजावट केली आणि पालव्या पण अशाच कडेला ठेवून फुलं आणलेली मी जास्वंदाची आमच्या शेजारून. तर अशी देवपूजा मी. आणि हे नाणं आम्हाला मागच्या दिवाळीला आरूच्या कपड्यावरती आम्हाला लक्ष्मी म्हणजे लक्ष्मीच आहे त्याच्यावरती, तर ते आम्हाला भेटलेलं. त्याच्यानंतर मी थोडीशी पूजा वगैरे सगळं करून, आणि माझा उपवास म्हणजे निरंकार निरंकार नाही पण मी खिचडी वगैरे काहीच करत नाही. जर भूक लागली तर चहा करून पिते, म्हणजे प्रत्येक गुरुवारी माझं असंच असतं रुटीन. तर ही अशी पूजा मांडून घेतली मी आणि त्यानंतर ना आणि त्यानंतर ना मी परत म्हणजे व्यवस्थित सगळी पूजा करून घेतलेली, फरशी पुसून घेतलेली आणि घर वगैरे वरून झाडून, कारण आज म्हणजे काय म्हणतात त्याला आज उद्यापन पण आहे, कारण काय काय म्हणत होते की आज एकादश असल्यामुळे उद्यापन नाही करायचं. तर म्हणजे मी बामणाला पण विचारलं आणि म्हणजे करायचं आहे किंवा नाही करायचं, कारण काय कायनी मागच्याच गुरुवारी उद्यापन केलं आणि आज हां आणि आज एकादश असल्यामुळे कोणी उद्यापन करते नाही करते. मला ब त्या जणांनी सांगितलेलं की आज एकादश असल्यामुळं उद्यापन करायचं नाही आहे, पण मी बामणाला विचारलं तर बामण म्हटले ज्या त्या दिवशी जी ती केलेलं चांगलं असतं, त्यामुळे म्हटलं चला. आणि काय काय म्हणजे उद्यापन तर करायचंच आहे. मी ना कुमारिका घालते जेवायला. तर आज मला आता मी हा व्हिडिओ खूप मोठा होईल मी जर म्हणजे ह्याचं पण केलं तर, त्यासाठी म्हटलं की आज फक्त हा व्हिडिओ अपलोड करावा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये सा म्हणजे उद्यापन केलेलं दाखवावं. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. जरी काय चुकलं असेल तर मला नक्की सांगा की असं करायला पाहिजे होतं म्हणून. तर तुम्हाला आणि <coughs> आता नवीन वर्ष येत आहे, म्हणजे ह्या वर्षातला हा काय शेवटचा सण आहे. सण म्हणजे हां सणच आहे. तर तुम्हाला व्हिडिओ माझा कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी देवी म्हणजे मी कशी देवी बसवली आणि माझा देव माझा देव्हारा माझं थोडंसं देव्हारा मला म्हणजे इथून मला हलवायचा आहे देव्हारा तो, तर कसा व्हिडिओ वाटला नक्कीच मला सांगा.